तर रमेश भाऊ वांजळेंना तुम्ही जवळून पाहिलंय, त्यांचाच विचारांचा वारसा घेऊन तुम्ही पुढे जाताय, तर तुम्ही वैयक्तिक पातळीवरून त्यांच्याकडून काय शिकलात?
जरूर. मी व्यक्तिगत पातळीवर त्यांच्याकडनं ही गोष्ट शिकलो की माणसाचा आत्मविश्वास इतका दृढ पाहिजे की तुमच्या आत्मविश्वासाच्या शक्तीवरती लोकांना, people should laugh at you, की अरे याचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे, याचा असं आहे, याचं तसं आहे.
बरोबर. बरोबर.
लोकांनी हसलं पाहिजे, म्हणजे इतका तुमचा आत्मविश्वास दृढ पाहिजे. माझे जे फळीतले युवक आहेत, माझ्या फळीतले तरुण आहेत, जे माझ्या माता भगिनी आहेत, त्यांना आजच्या मार्केटमध्ये चालत असताना पिअर प्रेशर इतकं जास्त आहे की प्रत्येक गोष्टीचं ते टेन्शन घेतात की अरे मग लोकं काय जज करतील, अरे माझ्याबद्दल कोण काय विचार करेल, अरे असं होईल तसं होईल. त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो कुठंतरी कमी असल्यामुळे ते कुठंतरी कदाचित मागे राहत असतात. My advice for them is की तुम्ही फक्त आयुष्यामध्ये एकदा you believe in yourself, start focusing on yourself, start believing on your self confidence. तर अशा पद्धतीच्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या मला भाऊंकडनं शिकायला मिळाल्या.